आर्वी येथील मंगल कार्यालयातून पर्स चोरी करणाऱ्या चोरट्याच्या पोलिसांनी मुद्देमाला सकट आवळल्या मुसक्या. धुळे तालुक्यातील आर्वी शिवारात असलेल्या एका मंगल कार्यालयात लग्न मंडपातून महिलेची पर्स चोरणाऱ्या दोन चोरट्याच्या तालुका पोलिसांनी मालेगाव परिसरातून मुद्देमाला सकट मुसक्या आवळल्या आहेत. धुळे तालुक्यातील आर्वी गावातील कन्यादान मंगल कार्यालयामध्ये विवाह सोहळा संपन्न होत असताना या विवाह सोहळ्यात चोरट्याने महिलेची पर्स लंपास केल्याची घटना उघडकीस आली होती. या संदर्भात तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आल्यानंतर या तक्रारीची उकल करण्यासाठी तालुका पोलिसांनी आपले तपासाची चक्र फिरवली असता विविध तपास यंत्रणांच्या माध्यमातून तालुका पोलिसांनी तपास करत अवघ्या काही तासांच्या आत चोरट्याच्या मुद्देमाला सकट मुसक्या आवळल्या आहेत. या पर्समध्ये सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा एकंदरीत जवळपास 2,19,900 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. संबंधित चोरट्यांना तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील कारवाई तालुका पोलीस करीत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.